या करारासह दोन्ही राष्ट्रप्रमुखांमध्ये द्विपक्षीय चर्चेत इतर अनेक मुद्द्यांवर सहमती झाली. येत्या दशकात दोन्ही देशांमधल्या सर्वसमावेशक धोरणात्मक भागीदारीला नवी गती आणि ऊर्जा देण्यासाठी व्हिजन 2035 जारी करण्यात येत आहे, अशी घोषणा पंतप्रधानांनी यावेळी केली. हा आराखडा संरक्षण, तंत्रज्ञान, हवामान, शिक्षण आणि परस्पर जनसंपर्क अशा क्षेत्रांसाठी विश्वासार्ह आणि महत्त्वाकांक्षी सहकार्य करणारा असेल, असं ते म्हणाले. शिक्षण क्षेत्रातही दोन्ही देश एकत्रितपणे नवा अध्याय लिहित आहेत, असं त्यांनी सांगितलं. इंग्लंडची 6 विद्यापीठं भारतात आपले कॅम्पस सुरू करणार आहेत, अशी माहिती पंतप्रधानांनी दिली. पहलगाम हल्ल्याचा निषेध केल्याबद्दल पंतप्रधानांनी किअर स्टार्मर आणि ब्रिटिश सरकारचे आभार मानले. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत दुहेरी मापदंडांना स्थान नाही, यावर दोन्ही देशांचं एकमत असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
हम प्रधानमंत्री स्टार्मर और उनकी सरकार का आभार व्यक्त करते हैं. हम एकमत हैं कि आतंकवाद के खिलाफ लड़ाई में दोहरे मापदंडों का कोई स्थान नहीं है. हम इस बात पर भी सहमत हैं कि एक्सट्रीमिस्ट विचारधारा वाली शक्तियों को डेमोक्रेटिक फ्रीडम का दुरुपयोग नहीं करने दिया जा सकता. इकोनॉमिक ऑफेंडर्स के प्रत्यार्पण के विषय पर भी हमारी एजेंसी सहयोग और समन्वय से काम करती रहेगी.
आर्थिक गुन्हेगारांच्या प्रत्यार्पणासाठी दोन्ही देशातील तपास संस्था सहकार्य आणि समन्वयानं काम करतील, असं त्यांनी सांगितलं. हिंद प्रशांत क्षेत्रात शांतता आणि स्थैर्य यासह युक्रेन आणि पश्चिम आशियातल्या संघर्षाबद्दल विचारविनिमय सुरू राहील, असं ते म्हणाले. विस्तारवाद नाही तर विकासवाद ही आजच्या युगाची मागणी आहे, असं ते म्हणाले. अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्यू झालेल्या ब्रिटनच्या नागरिकांच्या कुटुंबियांप्रती पंतप्रधानांनी शोकसंवेदना व्यक्त केल्या.